हे काय भेटलं दाखवा मला.
मित्रांनो हे बघा काय आलाय.
नाही पकडा लवकर.
तर मंडळी हे बघा प्रियंकाने दुसरा एक काढलेला आहे, सेम, एकच नंबर, बघू शकता.
हो मज्जा. हे काय भेटलं दाखवा मला.
रुको जरा, सबर करो.
बाहेर जाईल पाण्यात. जरा तिकडून चांगलं चांगलं.
मित्रांनो हे बघा काय आलाय.
नाही पकडा लवकर.
अरे गेला गेला तो, हातात हे भेटणारच नाही तो, बघा गेला. दुसरी म्हणजे एक शिंगटी आली आहे बघा, ह्या लोकेशनवर आहे मी.
काय आलाय? शिंगटी.
शिंगटी
मस्त मोठी आहे.
झूम कर,
मस्त.
गेलीत ना.
हम्म
हे बघा मंडळी, मला आता मोठी शिंगटी आली. मगाचपासून आहे ना तीन शिंगटे आले, पण दोन छोटे आले आणि एक जरा मोठी आली होती, पण आता ही तिघांपेक्षा मोठी आली आहे आणि भारी आहे.
बंद.
हे बघा मंडळी, हे बघा गल बघा, हा बघा गलाचा टोक, एकदम झूम नको करू, अगं दिसतंय ना व्यवस्थित. हा बघा गलाचा टोक कुठं घुसलाय बघा त्याच्या, वायच कमी त्याच्या डोळ्यामध्ये घुसला असता, पण साईडला घुसले, छायला निघत नाही.
हलवू नका तिला, शेल वगैरे लागेल तिचं काटा.
निघाला निघाला. अरे इथे शेल अटकला.
सोडून द्या, सोडून द्या, जाणार नाही मग ती नंतर.
हे नंतर शेला काढायला पाहिजे व्यवस्थित.
हम्म. गाठ.
आणि आज चुकून पाय दे. हे बघा प्रियंकाने बघा मस्त छोटावाला कोबरा हे करलाय, डोमा करलाय, डोमा. एक नंबर. प्रियंकाने मस्त टाइमपाससाठीच टाकलं होतं गल ॲक्च्युली.
हा, मला मगाचपासून हवा होता, कुठे गेला ते पण तुम्ही टाकून गेला सोरा तो घेतला मी हे टाकलेले.
मस्त पकड पकड जरा पकड. प्रियंकाने सहज टाकलं होतं, तिला एक टाइम कंटाळा आला होता, कंटाळा आला होता तिला, तर टाइमपास म्हणून तिने गल टाकलाय. मस्त, एकच नंबर.
हा,
मस्त प्रियंका. अरे मी मगाचपासून मला फक्त तीन शिंगटे झालेत.
कॉल येतोय कोणाच तरी.
तर मंडळी हे बघा प्रियंकाने दुसरा एक काढलेला आहे, सेम, एकच नंबर बघू शकता.
हो मग मज्जा.
आणि हा दुसरा मगाशी आलेला, हा पिशवीमध्ये ठेवलाय. हा बघा,
हा बघा आतमध्ये गेला.
हा बघा, हा पिशवीमध्ये ठेवलाय आणि आता परत प्रियंकाने काढलाय बघा. एकच नंबर प्रियंका, पकड दाखव.
मस्त ना?
एकच नंबर. तुझीच मजा आहे. मगाचपासून मी तिथं बसलोय गप्प, येत नाही येत नाही.
हा यार.
हा मोठा गला आहे ना रे जरा तुझावाला.
हा का?
म्हणाले हा बघा एकच नंबर ना, कडक कम कडक.
मस्त. हा.
हे बघा प्रियंका पण इथं गरवतोय. आता माझा गल दिलाय मी, तर तिकडे टाकलाय आहे. आणि हे बघा तिच्या गालाला दुसरा एक, म्हणजे दुसरा नाही सॉरी तिसरा आला, तिसरा. हा बघा, अबे थांब जरा. हा बघा गल बघा कुठं त्याचं अटकलंय. मस्त प्रियंका, एक नंबर. पण तुला ढोमीचे हेच येतात आहेत.
हो, मी येत आहे.
<laughs> ॲक्च्युली झालंय काय, प्रियंकाला प्रियंकाला हाच मासा येते आहे, ढोमाच येते प्रियंकाला, आणि मला सगळे शिंगटे आलेत आहेत. हे बघा. चला आता ह्याला काढतो आणि परत आपण टाकूया गल. तर आहे उलवे बीच आणि ह्या साईडला आलो आहे. ही मोठी खाडी आहे, <clears throat> इथंच गरज होतो आता आम्ही. पहिल्या अगोदर आहे ना, हे बघा ही सफेद बोट आहे ना, त्याच्या मागे तिकडे जो ब्रिज दिसतो ना तुम्हाला, तिथे गरवत होतो आम्ही मगाशी. तिथे फक्त किती दोनच शिंगटे आले. त्याच्यानंतर पाणी भर पाणी जशी पाणी जसं भरतीला लागलं ना तसे मग इकडे आलो, पाणी भरला तेव्हा. आणि इथं येऊन मग बे डोमी वगैरे भेटली आणि मोठी एक शिंगटी भेटली. मस्त. प्रियंकाने इथूनच काढला आहे तीन डोमी आणि मी इथून एक शिंगटे काढले. म्हणजे आता वट लागला आहे.
मला शिंगटी नाही आली ना?
आता पाणी बघा कसा एकदम जोर जोरात एकदम वाहता झाला आहे, वट लागला आहे पूर्ण.
तर दुपारी आम्ही दोन अडीच वाजता इथं आलो होतो काहीतरी, आणि तेव्हा पाणी भ भरत होता, पाणी भरायचा टाईम झाला होता. दोन अडीच वाजता आलो. आता जवळजवळ सहा साडेसहा वाजले आहेत, म्हणजे जवळजवळ आम्ही साडेतीन ते चार तास आम्ही इथंच आहोत. तर ठीक आहे, असंच आलो होतो सहज आणि आपल्याला मावरा पण भेटला आहे कालवणा एवढा. ओके चला, तर फायनली आमची आज गरव आला होता आणि थोडाफार आपल्याला मस्त मावरा भेटला आहे. जायचं मस्त आता फ्राय करायची, कालवण करायचं. आणि आज सुट्टी होती तर बोललो चला जाऊया गरवायला जाऊया, टाइमपास. प्रियंकाच बोलली की जा आज गरवायला जाऊया म्हणून, म्हणून आता गरवायला आलो आणि पाहिजे तसा मस्त आपल्याला मावरा भेटलाय. चला तर जाऊया आता घरी. तुम्हाला तर फायनली आपण आलोय घरी आणि वाजले सात. काहीतरी आपण मगाशी मी तुम्हाला तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण दोन ते अडीच वाजता आपण बाहेर गेलो होतो आणि उलवे ब्रिजला तुम्हाला मगाशी दाखवलं मी, तुम्ही बघितलात. आणि आत्ता जस्ट आलो, आत्ता सात वाजलेत, म्हणजे जवळजवळ आपल्याला तीन चार पाच सहा सात चार ते साडेचार तास आपण बाहेरच होतो आज. आणि अचानक प्रियंकाचं पण मत झालं की चला जाऊया गरवायला जाऊया, काहीतरी काय मावरा भेटला ते भेटला. असेच आम्ही गेलो होतो टाइमपास, कारण आज सुट्टी होती, त्याच्यामुळे घरी बसून बसून कंटाळा येतो आणि त्याच्यामध्ये गरमी आहे. गरमी काय विचारू नका, गरमी एवढी गरमी आहे ना की जवळजवळ आम्ही पाणी, मीच जवळजवळ पाणी तीन साडेतीन चार लिटर पाणी मी दिवसातून पितोय. ॲक्च्युली पाच लिटर प्यायचं आहे आपल्याला दिवसभरातून, पण मी साडेतीन चार लिटर पितोय पाणी. आणि प्रियंकाला पण भरपूर पाणी प्यायला लावतोय मी, ताक वगैरे प्यायला सांगतोय, कारण थंड आहे, ताक हा थंड आहे, हा गरमीमध्ये आपण घ्यायलाच पाहिजे. तर आज एवढी गरमी होती आणि एवढ्या उन्हात आम्ही गेलो होतो बाहेर. तर आत्ता जे काय आम्ही जे काय आम्ही मावरा आणला हो गरम, ते तुम्हाला दाखवतो. दमलीस प्रियंका? कसं वाटलं?
आतमध्ये आलं, मस्त वाटलं.
बरं वाटलं ना जरा काहीतरी चेंज.
फर्स्ट टाइम गरवलं मी.
आणि इथं बघताय
तीन धोमी गरवली मी.
हे बघा, हे जे जेवढे हे मोठी दिसतात ना, एक दोन तीन, हे प्रियंकाने गर प्रियंकाने काढलाय गरम, आणि हा छोटावाला मी काढलाय, आणि हे तीन हे चारही शिंगट्या मी काढल्यात.
मजा आली बाबा. टाइमपास.
प्रियंका इकडे बघ, तोंड धुतलास काय?
हा.
हां, तरी बघा तोंड बघू शकता, जवळजवळ साडेतीन चार तास जास्त मला वाटतं. हे सगळं अशी अवस्था झाली ना, एकदम चेहरा बघा ऑइली झाला, पूर्ण वाट लागली आहे.
तर एवढा वेळ आम्ही उन्हातच होतो. प्रियंका ब्रिज खाली होती आणि मी थोडा मी काहीतरी दोन ते अडीच तास मी उन्हामध्ये असेल उभो. आणि एवढा तास उन्हामध्ये राहून आहे ना, चेहरा बघा कसा झाला आहे, पूर्ण ऑइली झाला आहे. हे बघा, बघू शकता, पूर्ण ऑइली झाले आहे. आता काय याला काय दुसरा काय उपाय नाही, फक्त डायरेक्ट आंघोळीला जाणे, आंघोळ घेणे, मस्त साबण वगैरे लावून चकाचक फ्रेश होणे.
तुम्ही कालवण करा, कालवण
आता जे काय हा कालवण काय कालवण मी करू,
मी फ्राय करते, तुम्ही कालवण करा. मच्छी कापून देते,
काय करशील माहिती आहे, चार ती डोमे आहेत ना ती फ्राय कर आणि शिंगट्यांचं कालवण एकच नंबर. कारण मिक्स केलंस ते काय होईल, टेस्ट नाही लागणार त्याच्यामुळे.
मी कापून देते, तुम्ही बनवा.
हां ठीक आहे.
फ्राय कर.
तर हे बघा, प्रियंका प्रियंका धार लावतो.
काय गं शिंगटी कापू आधी.
शिंगट्यांचा कालवण करणार होतो आपण आणि इथं फ्राय करा, हे चारी पण फ्राय करा आणि बाकी शिंगटे.
मस्त आहे ढोमी बघा, केवढे मोठे मोठे मी पकडले.
हो बाबा तू पकडलेस. पण प्रियंका तुझा कसा फर्स्ट एक्सपिरियन्स गरवायचा?
हा मला मजा आली ना, फर्स्ट टाइम आला धुमा आला, मजा आली.
हा तिचा फर्स्ट टाइम होता.
मी कधीच गरवलं नव्हतं, पहिल्यांदाच टाइमपास म्हणून तो काय ते म्हणतात गल पकडलेला हातात आणि मस्त पटापट आले, मजा आली.
तिला मी तिला मी सांगत होतो कसा ध कसा ग गल धरायचा तो गल ते हां गलाची दोरी कशी धरायची हे मी तिला सांगत होतो.
मला माहित पण नव्हतं.
पण माहिती ना मला तर म्हणजे ते डोक्यातच नव्हता की बाबा हिने ही जरा हिला जर मी गरवायला दिला तर हिला काय भेटेल नाही भेटेल मावरा, मला काय. मी फक्त तिला टाइमपाससाठी बोलत होतो की बाबा टाक म्हणून, तर तिने टाइमपाससाठीच टाकला होता. पण मस्त तीन पीस काढला तिने मोठे मोठे, मस्त मला पण भारी वाटला. तिचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स लय भारी झाला, तिला पण तिला पण लय भारी वाटला. चला तर इथं तर कालवण होते आणि
शिंगट्या मस्त आहेत आणि मला शिंगटी खायची होती आज.
चला तर प्रियंका तिथं आता कालवण करते, फ्राय करते, शिंगट्यांचा कालवण करते. सर्व झाला की आम्ही जेवून घेऊ. आता सात साडेसात वाजलेच आहे, जेवण वगैरे होईपर्यंत बरोबर आठ साडेआठ वाजतील आणि मग नऊ वाजता आपण जेवायला बसू. तुम्ही पण जेवायला या. तर एक छोटासा ब्लॉग होता, सुट्टी होती म्हणून हा एक ब्लॉग बनवला आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.